Jalna जिल्ह्यातील भोकरदन तालुक्यातील आन्वा या गावात 26 फेब्रुवारी रोजी म्हणजेच महाशिवरात्रीच्या रात्री एक संतापजनक घटना घडली. आन्वा येथील शेतकरी kailas borade हा महादेवाच्या मंदिरात दर्शनासाठी गेला होता. त्यावेळी आरोपी सोनू उर्फ सुदाम दौड याने जुन्या वादातून कैलासला अमानुषपणे मारहाण केली. लोखंडी रॉडने त्याला चटके देखील दिले. या घटनेचा व्हिडिओ व्हायरल झाल्यानंतर सर्वत्र संताप व्यक्त केला गेला. मात्र आता कैलास बोराडेचा महादेव मंदिरातील आणखी एक व्हिडिओ समोर आला आहे, ज्यामध्ये त्यांनी नशेत केलेल्या कृतीवर अनेकांनी आक्षेप घेतला आहे. एकीकडे मराठा आंदोलक मनोज जरांगे पाटील यांनी देखील त्यांच्या पत्रकार परिषदेत हा विषय मांडला. देवदेवतांची अशी विटंबना करणाऱ्यांवर मोक्का लावला पाहिजे अशी मागणी त्यांनी मुख्यमंत्र्यांकडे केली. तर दुसरीकडे ओबीसी आंदोलक लक्ष्मण हाके यांनी kailas borade हा महादेव भक्त असल्याचं म्हटलंय. त्याने कुठलेही अश्लील हावभाव केले नाहीत असंही ते म्हणाले. मात्र आता या सगळ्या वादावर स्वतः kailas borade यांनी खुलासा केला आहे.
काय सांगाल तुम्ही, तुमचे सध्या व्हिडिओ व्हायरल होत आहे, त्यामध्ये आपण नशेमध्ये आहे असं दिसतंय त्या व्हिडिओमध्ये, काय सांगाल त्याबद्दल?
सर, त्यांनीच पाहिली सर तिथं.
काय झालं नेमकं त्या दिवशी?
त्यांनीच पाजून ती मला मारायचा प्रयत्न केला आहे त्यांनी. सोनू दौडनी त्यांनीच म्हणजे आटकून पाजून आटकून मारायचा प्रयत्न प्लॅन इथं व्हिडिओ मग बळजबरीच टाकू राहिले ते मला. त्यांनीच शूटिंग काढ, त्यांनी मारलं मला.
महादेवाच्या आपण नंदीच्या पिंडी आहे, नंदीजवळ सुद्धा गेले ते आपण अश्लील कृत्य करताना ते व्हिडिओ आहे, काय नेमकं कारण आहे?
त्यांनीच पाजून तमाशा करायला लागला आम्हाला. त्यांनीच पाजला होता फक्त म्हणून तमाशा.
नेमकं काय घडलं त्या दिवशी?
त्यांनी मारायचा प्लॅन होता मला जीवे. बोलता येत दादा मला हे पोटामुळे जास्त तकलीफ उरली, ते चटका असल्यामुळे बोलायला गेले तर ताण मारवलं.
आता काल काही सर्जरीज केल्या, म्हणजे कालच्यापेक्षा आज थोडंसं बरं आहे. घाटीमध्ये होतं त्याच्यापेक्षा तर आज कितीतरी म्हणजे घाटीमध्ये असतं तर काही खरं नसतं. कालचं प्रकरण पहिल्या दिवशीपासून कैलास सुद्धा म्हणला की मला त्यांनी दारू पाजली होती. मी सुद्धा तेच म्हणतोय की त्या लोकांनी दारू पाजून हे ठरवून केलं सगळं. मुद्दा असा आहे की आता ते जे मंदिरातला व्हिडिओ दाखवतात, हा महादेवाचा भक्त आहे, सकाळ संध्याकाळ त्या ठिकाणी जातो. यानं जे कृत्य केलं त्याचं समर्थन आम्ही करत नाही. हा तिथं चुकला, यानं दारू पिऊन जायला नाही पाहिजे, गेल्यानंतर तिथं जे वागला याचं समर्थन होत नाही. मुद्दा असा आहे की आता हे जे लोक व्हिडिओ दाखवतात, ज्या ज्या लोकांनी हा व्हिडिओ व्हायरल केला त्या लोकांनी याला त्या लोखंडी तप्त सळईचे घाव देतानाचा व्हिडिओ व्हायरल केला का? नाही. त्यावेळेस तुम्ही तुमच्या जातीचा होता म्हणून त्याची पाठराखण करत होते ना. आम्ही तर पहिल्या दिवशी पण म्हणत होतो, आम्हाला कोण प्रश्न त्यावेळेस नव्हता विचारला, आज विचारला. आम्ही त्या दिवशी म्हणतो की हा दारू पिलेला होता, याला पाजली होती दारू. मुद्दा असा आहे की त्या दिवशी तुम्ही याला पोलीसच्या ताब्यात का दिलं नाही? गावातल्या 4 जबाबदार लोकांना फोन करायचा, बोलवायचं, याला फटके द्यायचे ना. याला मारला असतं तर आम्ही काही म्हणलं नसतं. हा काय आमचा पाहुणा आहे म्हणून आम्ही याचा, आमचा नातेवाईक आहे, आमचा समाजाचा आहे म्हणून आम्ही याची तारीफदारी करत नाहीये किंवा याची बाजू घेत नाहीये. याच्यासोबत प्रचंड अन्याय झाला म्हणून आम्ही याच्याविषयी बोलतोय. मग त्या दिवशी तुम्ही पोलीस स्टेशनला जायचं, गुन्हा दाखल करायचा, कायदा आहे ना, बाबासाहेबांनी कायदा चांगला बनवलाय, संविधान चांगलं आहे या देशातलं, याला कायद्याने शिक्षा केली असती. नाही कायद्याने शिक्षा, तुम्ही 2 फटके द्या. गावातल्या असतं होतं ना, प्रत्येक गावात होतं. कोणी जर वाद करायला लागलं, चुकीचं काम करायला लागलं, बाप सुद्धा लेकराला मारतो ना, ते नालायका तू असं वागला, बाप पण मारतो, आई पण मारते. मग तुम्ही पालक म्हणून मारायचं असतं, गाववाले म्हणून मारायचं असतं. तुम्हाला अशा पद्धतीनं त्या सळ्या याला जनावराला कोणी करणार नाही, अशा पद्धतीने कुणी दिला अधिकार? म्हणजे तुम्ही त्या एक व्हिडिओ दाखवून तुम्ही त्या कृत्यांचं समर्थन करताय का? ज्या ज्या भावांनी, मी अजूनही म्हणतो की तुम्ही आता ते व्हिडिओ मोठ्या आवेशात व्हायरल करायला लागले, एक तरी व्हिडिओ तुम्ही जर जुना व्हायरल केला असेल याला त्या सळईनं चटके देतानाचा, मग म्हणून की तुम्ही खरे बोलताय, हा तुम्ही गुन्हेगाराचं समर्थन करायला लागले, याचा अर्थ असा आहे. त्याच्यामुळे माझी विनंती आहे की याचा प्रकार आहे हा चुकीचा आहे, कायदा हातात घ्यायचा अधिकार तुम्हाला कुणी दिला? म्हणून ज्यांनी गुन्हा केलाय तो गुन्हा आहे, क्रूर आहे, अमानवीय आहे, त्याला शिक्षा झाली पाहिजे.
दरम्यान मारहाण करणारा आरोपी सुदाम दौड याला पारध पोलीस ठाणे आणि LCBच्या पथकानं अटक केली आहे.